हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर आजची ब्लॉग म्हणजे बनवायचा नव्हता, परंतु काही लोकांना बकवास करायला आवडते म्हणून मी बनवत आहे. हिला सारखी सर्दीच होते. आता ती काही जणाला ॲलर्जीची सर्दी असते, काही जणाला क्लायमेट चेंज झाली की सर्दी होते. मी थोडं माझं नाक आहे, मला सारखी सर्दी होते, मी पुसते, साफ करते. मी थोडी ना समोरच्या व्यक्तीला बोलवते की साफ करायला ये म्हणून, बरोबर ना? मी कोणाला बोलवते का की माझं नाक साफ करायला ये, किंवा दिसते का माझं नाक गळत आहे आणि तुम्ही येऊन साफ करताय, तुम्हाला खूप कंटाळा येतोय, तुम्हाला खूप माझा त्रास होतोय. हां, तर बरेच म्हणजे नाही का असं खूप काही. तर आता ते तर मी हमेशा म्हणते की नाही का, स्वतःचं ठेवायचं झाकून, दुसऱ्याचं बघायचं. तर माहिती आहे, तो शब्द पण माहिती आहे मला, आणि तसं करणाऱ्या लोकांसोबत काय होतं ना ते पण मला माहिती आहे. तर मी कधीही कुणाचं वाकून बघायला जात नाही, कारण ना आपण दुसऱ्याचं वाकून बघितलं ना की देव आपलं एवढं फाडून ठेवतो की तुम्हाला तो शिवता शिवता कंटाळ येतो, बरोबर ना? आणि ज्या ज्या गोष्टी मला कळल्यात ना, मी त्या गोष्टी कधी कुणालाही करत नाही, समजलं का? मी कधीही कुणाच्या आयुष्यात डोकावत नाही, कधीही कुणाला वाईट वाटेल ना असं तर कधी मी करतच नाही. माझ्याकडून मला जर कुणाला सुख देता येत नसेल तर मला कुणाला दुःख देण्याचा अधिकार नाही, हे मला चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. म्हणून मी असं कुणाला दुःख होईल असं मी तोपर्यंत बोलत नाही जोपर्यंत ती समोरचा व्यक्ती मला बोलत नाही. मला बोलल्याच्या नंतर मग मी कुणाला सोडत नाही. मी माझं पण सांगते, माझे पण काही सवयी आहेत की मी कधीही स्वतःहून कुणाला खवळायला जात नाही, आणि जर मला कुणी हे केलं ना तर मग मात्र मी कुणालाही सोडत नाही, मग कुणीही असू दे, कुणीही असू दे. कारण मी ती ती लेवलच करत नाही, पहिला मुद्दा तर. आणि म्हणजे दुसऱ्यांचं बघायचं, दुसऱ्यांचं बघण्यात मजा येते असं जर असतं ना तर मी दुसऱ्यांचंच बघत राहिले असते, मी स्वतःचं इथं मत मांडत बसले नसते किंवा मी स्वतःचं इथं सांगत बसले नसते. आणि माझे मुलं आहेत, माझ्या मुलांबद्दल माझे कसे विचार आहेत, मी त्यांचं काय सांगते काय नाही सांगत, हे तुम्ही मला सांगायची गरज नाही. तुम्हाला आवडला व्हिडिओ तर बघा, नाही तर निघायचं. हे मला जगाला सांगायचं का आहे, तर त्या जगाकडनं काही उत्तर येतं आणि त्याच्यातून कळते की यार मीच नाही आहे दुःखी किंवा माझीच मुलं असे करत नाही आहेत, तर जगामध्ये प्रत्येकाची मुलं असंच वागतात. ह्याच्यातून मला कळतंय की मुलं असेच असतात, बरोबर? मुलं असेच असतात किंवा मुली अशाच असतात, मुलं असंच करतात तसंच करतात. हे आपल्याला दुसऱ्यांनी पण समोरून सांगितलं की आमच्याकडं पण असं चाललंय, तर मग त्यावेळेला आपल्याला कळतं. म्हणून मी माझं इथं मत मांडत असते आणि तो माझा अधिकार आहे, बरोबर? तुमचा अधिकार आहे. तुम्ही कसं म्हणजे किडे खूप असे घाण किडे आहेत, ते अशा बाहेर निघतात तुमचे वळवळ करत, बरोबर ना? त्यामुळं ते तुम्ही ते करता. तर ओके, असू द्या. मी <clears throat> माझं मत इथं मांडण्याचं रिझन, माझ्या घरातली व्यक्ती आहे, त्यांची बदनामी करायची, त्यांचं काय करायचं किंवा मी त्यांच्यासाठी काय केले ही का सांगते इथं, ही बोलायचा तुम्हाला अधिकार नाही आहे. कारण ही माझं चॅनल आहे आणि मला दुःख होतं, मला त्रास होतो, मला आईवडील नाही आहेत, मी माझ्या आईवडिलांकडं माझं मन मोकळं करायला म्हणून मी इथं मन मोकळं करते, जेणेकरून की मला असं वाटायला नको की माझंच फक्त असं चाललंय. तर असं नाही आहे. ह्या जगामध्ये सगळ्यांना त्याच रस्त्याने जावं लागते आणि सगळेजण त्याच रस्त्याने चालले आहेत. आणि राहिला प्रश्न देवाला दोष देण्याचा, तर मी कधीही देवाला दोष दिलेला नाही. माझ्या आयुष्यामध्ये एवढं सगळं झालं तरी मी देवाला दोष दिलेला नाही. ज्या माणसांनी माझं वाटोळं केलं आयुष्य, मी त्यांनासुद्धा कधी दोष दिलेला नाही आहे. आणि मी माझ्या नशिबाला पण कधी दोष दिलेला नाही आणि देवाला पण दिलेला नाही. मी फक्त जे चाललंय ते फक्त इथं शेअर करते, बस. एवढीच माझी चुकी असेल तर तुमच्या दृष्टीने ती चुकी आहे, माझ्या दृष्टीने ती चुकी नाही आहे. माझं मन मोकळं करणं किंवा मला दुसऱ्यांकडनं, म्हणजे मी खूप ज्ञानी आहे आणि मला दुसऱ्यांना ज्ञानच द्यायचं आहे असं नाही आहे. मला समोरच्याकडनं पण काहीतरी भेटतं, लोक त्यांचे विचार मांडतात, ते सांगतात काय करायला पाहिजे, मुलांना कसं हे करायला पाहिजे, तर त्याच्यातून सुद्धा माझा काही फायदा होतो, बरोबर? मी ह्यासाठी इथं बोलत आहे आणि सांगत आहे. ज्यांना माझे व्हिडिओ आवडतील त्यांनी बघा, ज्यांना माझे विचार घाणेरडे वाटतात, रिकाम टेकडी वाटते, दुसऱ्याचं वाकून बघते वाटतं, शेमडी आहे, सतत सर्दी असते असं वाटतं, भलेही तुम्ही मजाक केला असन, हे केलं असन, तरी पण असू द्या, मजाक करा, काही करायचं ते करा, कारण फक्त एक विचार करा की आपल्या बी घरी आई बहिणी आहेत. आता तुमच्या आई बहिणी परत तुम्हाला तुम्ही म्हणाल आमच्या आई बहिणी सोशल मीडियावरती नाही आहेत. सोशल मीडियावरती जेवढ्या लेडीज आहेत तेवढ्या कॅरेक्टरलेस नसतात. आणि कपड्यावरून पण कमेंट्स केलेली आहे की असे कपडे इथं घातले जात नाहीत, राजस्थानमध्ये घातले जातात, मुंबईमध्ये घातले जातात, भारताच्या बाहेर घातले जातात. तर एक मला तुम्हाला फुकटचाच सल्ला देते मी, माझ्याकडे फ्रीमध्ये खूप सल्ले असतात, तर मी फुकटचा सल्ला देते तुम्हाला की कपड्यावरून कधीही कुणाचं कॅरेक्टर ठरवू नका. कपड्यावरून तो कुठला आहे, कुठल्या लेवलचा आहे हे ठरवू नका. तुम्ही जे घाण पातळीला जाऊन बोलता, कमेंट्स करताना, त्याच्यावरून तुम्ही ठरवा तुम्ही कुठले आणि कसे आणि काय आहेत, बरोबर? हे जर मी ठरवलं तर पण नाही, कारण मग ते कसं झालं म्हणजे तुमच्यात आणि माझ्यात काय फरक राहिला हो? मी म्हणजे जे तुम्ही करताय तेच मी तुम्हाला हे करते, तर तुमच्यात आणि माझ्यात काहीच फरक राहणार नाही. चिखलात दगड मारला की चिखल आपल्या अंगावर येणार, बरोबर? त्यामुळे मी <clears throat> नाही ते हे करत. तर मला कपड्यावरून पण अशी हे झाले ना, तर मला ते सांगायचं आहे की कपड्यावरून कधी कुणाचं कॅरेक्टर ठरवू नका. कारण ना आज खेड्यापाड्यांची लोकंसुद्धा शॉर्टवरती फिरतायत. आणि फक्त महिलांना नावं ठेवलं जातं, कपडे असे घालतात, असे कपडे घातल्याने संस्कार दाखवतात. तर कपड्यावरून संस्कार नसतात. अशा कितीतरी महिला आहेत, पूर्ण शरीर काय तोंडसुद्धा झाकून जातात, पण 10 जणांसोबत जाऊन झोपून येतात. आणि ज्या मुली शॉर्ट कपड्यावरती जातात ना, तर 4 मुलामध्ये बसून पण ती अशी एकदम धुतलेल्या तांदळासारखी घरी येते. बोलायचं नसतं पण बोलायला लावतात. म्हणजे नाही का असं भुरसटलेले तुमचे अजून पण विचार आहेत भुरसटलेले. ज्या तोंडाने अन्न खातात त्याच तोंडाने कसं काही तुमचं घाण निघू शकतं कुणाला माहिती. माझं एजच किती आहे, माझं हेच किती आहे, मी दिसते कशी, मी वागते कशी, मी बोलते कशी. अरे मी जसं देवानी घडवलेलं आहे ना तुम्हाला, त्याच देवानी मला घडवलेलं आहे. मी जशी आहे तशी आहे, तुम्हाला त्याच्याशी काही घेणं देणंच नाही आहे. हां, समोरच्याला जर आपल्याला चांगलं बोलता येत नसेल ना, तर कमीत कमी वाईट बोलून त्याला दुखवू नका की त्याच्या तोंडून तुमच्यासाठी वाईटच निघेल आणि तुमच्यासाठी श्रापच निघेल. जे हे लोक सांगतायत ना कर्म हे ते, तर तुम्ही बोलताना लिहिताना पण जरा कर्माचा विचार करा. आणि खूप गरजेचं आहे तुम्हाला. तुम्हाला असं वाटतं ना की इथं लिहिल्याने काय होणार नाही, कोण काय करणार आहे, काहीतरी वकून घाण करून जायचं, पण असं नसतं. जी घाण केलेली असते ना ती स्वतःलाच घाण ती साफसुद्धा करावी लागते. एक जरा विचार घ्या डोक्यामध्ये. एखाद्या महिलेने बोललं तर समजू शकते हो मी किती बोलली असेल किंवा तिनं माझ्या चांगल्यासाठी काही सांगितलं असेल. मी आत्तापर्यंत समजायचे की नाही का, नाही जेंट्स असे नसतात, जेंट्स खूप चांगले असतात किंवा जेंट्स खूप सपोर्ट करतात महिलांना, जेंट्स वाईट बोलत नाहीत, क्वचित एखादाच नासका किडा असतो असं वाटायचं मला. पण जसं आता माझं हे चॅनल काही नवीन नाही आहे, माझं हे चॅनल फार जुनं आहे, कदाचित 3 ते 4 वर्षापूर्वीचं जुनं चॅनल आहे. पण मी ॲक्टिव्ह राहत नव्हते, कधीतरी शॉर्ट व्हिडिओ टाकायचे जायचे आणि मला कसं म्हणजे हे करायचे, मी इग्नोर करायचे. परंतु आता मला असं वाटलं की यार आपण चॅनल आहे आपलं तर आपण का नाही, म्हणजे मी कधीतरी शॉर्ट व्हिडिओ टाकते तर फुल व्हिडिओ पण टाकूया, की आपण आपलं मत मांडूया, मन मोकळं करूया, किंवा आपण आपण कुठल्या ह्याच्यातून गेलोय, आपण हे आपली जर्नी इथंच शेअर करूया. तर माझ्यापेक्षा तुझ्यापेक्षा खूप सोसलेल्या बायका असतात, तुझ्यापेक्षा खूप लोकांची भांडे घासतात. हो, मान्य आहे मला, मान्य आहे, भांडे घासणाऱ्या बायका असतात, भांडे घासून आपल्या मुलांना लहानाचं मोठं करतात, पण तिच्याच मुलांना संस्कार असतात हे पण लक्षात घ्या. त्याच मुलांना जाणीव असते, कारण आई दुसऱ्याच्या घरी धुणे भांडे करायला जाते. आता मी माझ्या मुलांना जाणीव करून देण्यासाठी मी दुसऱ्याच्या घरी धुणे भांडे करायला जाऊ का? हा, जाऊ का? तुम्ही सांगा. ज्याची आई धुणं भांडे करते, ज्याचे वडील काही खूप असं काम करत असतील आणि खूप कठीण परिस्थितीतून जात असतील त्याचे आई वडील, तर ते मुलं लहानपणापासून बघत असतात आणि त्यांनी हे केलेलं असतं, म्हणजे खूप छोट्या छोट्या गोष्टीला ते तरसलेले असतात, त्यांचे स्वप्न पूर्ण झालेले नसतात, दोन घास खायला भेटतात हेच मुश्किलीनं असतात, त्यांनी ते बघितलेलं असतं ना, त्यामुळं ते मुलं कसं जाणीव ठेवतात की आपल्या आईवडिलांनी बापरे खूप कष्ट केले, माझ्या आईवडिलांनी, माझ्या आईने दुसऱ्याचे भांडे घासले, माझ्या आईनं दुसऱ्याचे कपडे घातले, माझ्या आईनं दुसऱ्याच्या घरचं उष्ट खाऊन दिवस काढले, ह्या गोष्टीची जाणीव राहते. ही मी पण मान्य करते. म्हणून तर मी सारखं सारखं म्हणते की मला जर मुलं झाले नसते तर बरं झालं असतं, की कमीत कमी मी जे अनाथ मुलं असतात, जे रस्त्यावरती फिरतात ना, त्यातलं एखादा जरी घेऊन सांभाळलं असतं, लहानाचं मोठं केलं असतं ना, तर मी आणि मी अशाच विचाराची, तर कमीत कमी त्या लेकराचं भविष्य बी झालं असतं आणि त्या लेकराला जाणीव राहिली असती की हिनं मला सांभाळून लहानाचं मोठं केले. जे आपण स्वतः पैदा केलेल्या मुलांना जाणीव नसती. आता ज्या खूप दुःख काढून भांडे घासतात ना, त्या महिलांकडे काही ऑप्शन नसतं किंवा त्या करू शकत नाही. समजा त्या चांगली जॉब नाही बघू शकत, चांगल्या ठिकाणी ते जॉब करू शकत नाहीत, कारण त्यांचं एज्युकेशन कमी असतं, शिक्षण कमी झालेलं असतं कदाचित, आणि त्यांना ते गोष्टीचं हे नसतं, त्याच्यामुळं त्या त्या करत नाही आहेत, म्हणून त्या धुणं भांडी करतात. तर त्यांची तिथंही खूप मेहनत आहे. कारण आता मी तर माझ्या घरातलं सगळं काम करून, जॉब करून, माझं स्वतःच्या घरामध्ये बाई आता सध्या नाही आहे, मी स्वतः कामं करते, मग मी पण धुणी भांडी वगैरे करतेच की माझ्या घरची, तर मलाच माहिती आहे किती मेहनत असते, किती त्रास असतो, आणि मी समजू शकते. तर तुम्ही मला सांगायची गरज नाही आहे की धुणी भांडी करून काही काही बायका जगतात पण स्वतःची इज्जत काढत नाहीत, हे करत नाहीत, ते करत नाहीत. ते म्हणूनच मी माझे 15-16 वर्ष मी दुःखात आणि असेच काढलेत, घुटून घुटून अक्षरशः माझं डोकं फुटायची वेळ आली होती. मी इतकं हे करून साठवून ठेवलं होतं, माहिती आहे का.
जेव्हा जास्ती फुगा फुगतो ना तेव्हाच फुटतो. तसंच माझ्यासोबत झालेलं आहे. जेव्हा मला एवढं सहन करून पण, एवढे वर्ष जाऊन पण माझं दुःखच कमी होत नाहीये, म्हणून मी शेअर करत आहे. हे ही जी नाटकं चालू आहेत म्हणे, आता मी माझी मुलीचं लव्ह मॅरेज झालेलं आहे, ही ही नाटक आहे. बेशरम बायकांनो किंवा बेशरम माणसांनो, जरा तरी हे करा की मी माझ्या मुलीचं लव्ह मॅरेज केले ही नाटक लाईकसाठी. आत्ता सध्या माझं आणि तिचं भांडण झालेलं आहे, एक महिन्यापासून आम्ही बोलत पण नाहीये. जर ती कधी भविष्यामध्ये मला म्हणजे बोलणं झालं आणि ती कधी माझ्या घरी आली ना, तर मी तुम्हाला नक्कीच दाखवेल की तिचं झालंय नाही झालंय. मला असं खोटं बोलून त्या लाईकची काही गरज नाहीये, समजलं का? जे काय आहे ना, मी अशी खोटं बोलायची ही करायची सवय नाटकी बाई नाहीये. मी जे काय आहे ना ती खरंच बोलायची सवय आहे मला आणि खरं मी मांडत असते. कुणाला विश्वास ठेवायचा तर ठेवा, नाही तर उडत जा. तुम्हाला थोडी मी पैसे देऊन ठेवले की माझ्यावरती विश्वास ठेवा म्हणायला, बरोबर ना? ज्याला आहे आणि ज्याला कळतंय खरं खोटं चेहऱ्यावर बघूनच कळतंय त्याला की खरंही बोलतंय का खोटं बोलतंय ते, तेव्हाच समजतं. उगाचच उठायचं ना, आपल्याला स्वतःला काही येत नाही किंवा आपण स्वतः चॅनल काढून ठेवलेले आहेत, आपले काही चलत नाही, दुसऱ्याचे व्हिडिओ उचलायचे, टाकायचे, काही करायचं म्हणून आपले व्हिडिओ चलत नाहीत. स्वतःचं जरा सांगा ना, स्वतःचा त्रास सांगायला, स्वतःचं प्रॉब्लेम सांगायला, स्वतःच्या अडचणी सांगायला, स्वतःचं मत मांडायला हिंमत लागते. तुमच्यासारख्यांची कामं नाही आहेत. स्वतःसोबत तुमच्या चुकीचं घडतंय ना, तर ते तुम्हाला बोलता आलं पाहिजे, व्यक्त होता आलं पाहिजे, सांगता आलं पाहिजे. त्याला म्हणतात माणूस. हा आत्ताच्या आजकालच्या जमान्यामध्ये तेच चाललेलं आहे. काय खोट्याला सपोर्ट, खोट्याचं हा बरोबर आहे, त्याला लय त्रास आहे, खोट्याचं खरं आणि लबाडाचं तोंड मोठं, हे एकदम बरोबर आहे. हो, त्याला त्रास आहे, म्हणूनच मी सांगण्याचा प्रयत्न करते. मी सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत, मी सगळ्या ह्याच्यातून गेलेली आहे, त्याच्यामुळं मला माहिती आहे की खोटं बोलणाऱ्या बायका रडू रडू गरानं गाऊ गाऊ ते वेगळ्या पद्धतीनं प्रेझेंट करत असतात. आणि मला कुणाला स्पष्टीकरण द्यायचं, मला कुणाला इथं पुरावे द्यायचे, मला कुणाला हे करायची काही गरज नाही आहे मला, समजलं? ते पुरावे वगैरे हे काय तुम्ही इथं न्यायालय खोललेलं नाहीये खरं खोटं सिद्ध करत बसायला, समजलं का?
असं वाटतंय जाऊ दे यार, नको लक्ष द्यायला. आपण चांगले लोक आहेत ना, चांगल्या लोकांकडे लक्ष देऊया. पण काही काही वाईट असे किडे पण असतात ना. आणि आहेत भरपूर चांगल्या ताई आहेत, भरपूर चांगले कमेंट्स करतात, भरपूर जण सपोर्ट करतात मग की नाही का छान असतात व्हिडिओ म्हणून. ज्याला छान वाटतात त्यांना छान वाटतात, तुम्हाला नाही छान वाटत जा ना निघून इथून. तुम्हाला थोडं ना जबरदस्तीनं आणले मी. नाही माझे व्हिडिओ बघाच बघा, टच करा टच करा आणि पहिला व्हिडिओ बघा आणि मगच जा. तुम्हाला पैसे देते का मी? नाही ना, तुमची मर्जी राहिली. अरे मी 4 वर्षापासूनचं माझं हे चॅनल आहे, मी 4 वर्षापासून दुसऱ्यांचेच व्हिडिओ बघत होते. पण मला कुणी म्हणावं, मी कवचित एखाद्या 2 ठिकाणीच कुणाला तरी कमेंट्स केलेले असतील, नाहीतर ना मी व्हिडिओ बघत असते, लाईक मारत असते आणि पुढे निघून जात असते. मी कधी कुणाला अशा कमेंट्स करत नाही. काही ठराविक ठिकाणीच मी कमेंट्स केलेले असतात जिथं काहीतरी खूप जास्ती ओव्हर असतं. आणि तुम्ही इथं बोलता ना, म्हणजे तुम्ही इथं आम्हाला बोलण्यापेक्षा तुम्ही जे बाहेरचे चॅनल आहेत ना, जिथं अश्लीलता असते तिथं जाऊन बोलण्याची गरज आहे, तिथं जाऊन घाण कमेंट करण्याची गरज आहे. पण त्यांचा कमेंट बॉक्स इतका भरलाय, 2-2 हजारांनी 5-5 हजारांनी त्यांना कमेंट्स असतात. वाव भाभीजी बहुत बढिया, बहुत अच्छा, ऐसं तसं. तिथं जाऊन तुम्ही चांगल्या कमेंट्स करता. आणि जिथं काहीतरी चांगलं असतं किंवा काहीतरी ते व्यक्तीने शेअर केलेलं असतं, काहीतरी शिकण्यासारखं असतं, त्या ठिकाणी तुम्ही येऊन काय घाण करता? हां, माझ्या राहणीमानावर दिसण्यावरती बोलायचा कुणालाही अधिकार नाहीये, समजलं का? मी कशी कपडे घालते, मी कशी राहते, मी कशी बोलते, किती शुद्ध बोलायला पाहिजे. मी महाराष्ट्रात राहते, मी शुद्ध बोलायला पाहिजे, अशी पण एक काही कमेंट आलेली आहे. तर मला त्या थर्ड क्लास लोकांना सांगायचे, माझी मराठी जशी बी आहे तशी आहे आणि मी महाराष्ट्रीयनच आहे आणि मला जशी येते भाषा मी तशीच बोलणार आहे. तुमच्यासारखं नाही थोडंसं मी इंग्लिश बोलते, मराठी अर्धवट हिंदी बोलते, असं तर नाही करत आहे ना. माझी जशी भाषा आहे, मला जशी येते, मी जशी बोलते. मला सांगायची गरज आहे का माझी भाषा शुद्ध? जरी जरा तरी महाराष्ट्रात राहते, शुद्ध भाषा बोल. मी महाराष्ट्रीयनच आहे, बाहेरची नाही आहे. मला शिकवायला निघालात. फालतू बकवास करायचं आणि समोरच्याचं डोकं खराब करायचं. काही गोष्टी बोलायच्या नसतात, पण मी काय एवढी हे नाही आहे म्हणजे तुम्ही काही येऊन इथं घाण करून जाचाल आणि मी तुमचे बघत राहील म्हणून. आपल्या आपल्या अवकतीमध्ये राहा.
आवडला व्हिडिओ तर बघा आणि माझ्याच कुठल्या व्हिडिओमध्ये अश्लीलता आहे मला जरा दाखवून द्या बरं. आणि कुठं मी असं की जगावेगळं काहीतरी मांडले ती पण मला दाखवून द्या, की जे घडतच नाही आहे असं काही मी मांडले ते मला दाखवून द्या. माझ्या घरामध्ये जे घडतं, माझ्यासोबत जे घडतं आणि आमच्याकडे जो जो प्रकार होतो आणि मला जास्ती सहन होत नाही त्याच वेळेला मी व्यक्त होते, ही पण मी तुम्हाला सांगते. ती रोजच उठायचं, मोबाईल चालू करायचं, आज असंच झालं, आज तसंच झालं, मी असं करताना तुम्ही मला दाखवा. नाही, मी खूप जास्ती मला त्रास झाला त्या गोष्टीचा, खूप जास्ती हे झालं तरच मी ती गोष्ट इथं व्यक्त होते आणि ते मला गरजेची वाटते. कारण ना माझ्या काही ताई आहेत ज्यांचे प्रॉब्लेम माझ्यासारखे सेम आहेत, अशा त्या समोरून म्हटल्याच्या नंतर मला थोडंसं हे वाटतं की हा यार मुलं असेच असतात ह्या वयामध्ये, काय ह्याच्या आधी पण मला मुलं होऊन गेलेले नाही आहेत म्हणून मला अनुभव आहेत त्या गोष्टीचे. आणि मी किती 60 वर्षाची, मी सांगू का, मी 100 वर्षाची आहे, मी 100 वर्षाची आहे. मी ह्याच्या आधी पण मागच्या व्हिडिओमध्ये किती वेळा सांगितलेलं आहे माझी एज काय आहे, मी अनुभव किती घेतले. तू जॉब काय करते, तू काय खाते, तू कधी टट्टीला जाते, हे काही प्रश्न आहेत आहेत का? हा अधिकार दिलाय तुम्हाला कोणी? मी दिलाय का? नाही ना. प्रत्येकाने आपल्या आपल्या लिमिटमध्ये राहून ही करा, विचारावं. मी तुम्हाला कधी विचारते का? तुम्हालाच काय, मी इवन कधीच कुणाला माझ्या जवळचे जे असतात ना मैत्रिणी वगैरे, मी त्यांना सुद्धा त्यांचं कधी पर्सनल विचारायला जात नाही. म्हणजे नाही का असं तू कुठं राहते, काय करते, ठीक आहे, तिनं जेवढं सांगेल तेवढं ओके म्हणून ऐकून घ्यायचं. खूप पर्सनल खोलवर घुसायचं नाही. आपल्याला काय अधिकार आहे दुसऱ्याच्या खोलवर घुसायचा? आणि का बरं एवढं जाणून घ्यायचं? आपल्याला तिथं आपली मुलगी द्यायची किंवा त्यांची आपल्याकडे करून आणायची नाही ना, कशाला एवढं चंबार चौकशा करायच्या? उगाचच उठायचं आणि असं झालं तसं झालं, हे केलं ते केलं. मी माझा चॅनल आहे, मला माझं मत मांडायचं असतं किंवा माझ्या जे घडामोडी होतात, घडतं माझ्यात, ते मी बोलते आणि मला ते आवडतं. तुम्हाला नाही आवडत तर तुम्ही निघून जा ना, व्हिडिओ बघू नका, टच करू नका. का मी तुम्हाला पैसे देऊन ठेवले की दादा हे पैसे घे पण माझा व्हिडिओ बघ बरं आणि मला कमेंट्स कर? नाही ना.
<laughs> तर चला, तुम्हाला मला माहिती आहे की माझ्या ह्या बोलण्याचा तुम्हाला नक्कीच राग आलेला असेल, पण येऊ द्या. तुम्ही स्वतःवरून समजून घ्या की म्हणजे समोरच्या व्यक्तीला आपण कितपत बोलावं, बरोबर ना? म्हणजे यार काय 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 बोललात तुम्ही यार, काय काय माझ्या सर्दीवरून सुद्धा. आता ते नॅचरल आहे आणि ते प्रत्येकाला होते, मलाच होते. हां, ॲलर्जीची सर्दी आहे, मला होते बाबा, कधीतरी पॅक होतं किंवा काय होतं. म्हणजे तुम्ही त्याच्यावरती सुद्धा, भले तो हसलाय पुढे, पण मला तरी पण वाटलं ना की यार मी, हां, मला एक किस्सा त्याच्यावरून पण आठवला की माझा एक म्हणजे खूप चांगला फॅमिली फ्रेंड आहे आणि तो मला सारखं सारखं एकच वाक्य बोलायचं, मला सर्दी व्हायची, ॲलर्जीची सर्दी, तर तुझ्यासारखाच बोलायचा रे दादा, ऐक काय की शेंबडी सारखीच हिला सर्दी होते. आणि मग मी त्याला ही वाक्य यूज करायचे, हां ये मग शेंबूड मी शिकरते, तू नाक पकड. तर तो निर्लज्जसारखं बोलायचं, हां मग मी असं नाक पकडेल आणि तू शिंकरशील असं. आणि तो माझा फ्रेंड मला 4 वर्ष, 3 ते 4 वर्ष झालं बोलत नाहीये, फक्त एक कॉल त्याचा उचललेला नाहीये म्हणून, माहिती आहे का? आणि तुझ्या त्या कमेंटने मला आठवण करून दिली त्याची, म्हणून मला राग आलाय जास्ती. बरोबर आहे, तो सारखी सर्दी होते म्हटलं आणि पुढं हसलेली सिम्बॉल टाकलाय मला, म्हणजे त्यावेळेला हसायला पण आलं, पण असं म्हणजे माझ्या जुन्या आठवणी हे झाल्या ना, म्हणजे ॲक्च्युली खरंच आहे फ्रेंड्स, माझा खूप छान, म्हणजे खूप छान की लॉकडाऊनमध्ये त्यानं मला ना, म्हणजे जाऊ दे आता हा व्हिडिओ खूप मोठा होत आहे, मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की माझ्या मित्रासोबतचे काही क्षण असे आहेत आणि त्यांनी मला कशी मदत केलेली आहे म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये, तर मी तुम्हाला नक्कीच त्या गोष्टी शेअर करेल उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. Bye bye.